नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात चोवीस मार्च हा दिवस कशासाठी स साजरा केला जातो? तर चोवीस मार्च हा दिवस आरोग्य सेवा कार्यक्रम आहे दो जो एकोणीसशे ब्याऐंशीपासून दरवर्षी चोवीस मार्च रोजी साजरा केला जातो, ज्याचा उद्देश क्षयरोग टीबीच्या नियंत्रणासाठी केलेल्या कामगिरीची आठवण करून देणे आणि त्यांचे कौतुक करणे हा आहे. World T B Day चोवीस मार्चला जागतिक क्षयरोग दिन का साजरा केला जातो? रोग हा एक विषाणूजन्य आजार आहे. एकेकाळी या रोगाचा समावेश हा कधीही बरा न होणारा रोगामध्ये होत होता. मात्र आता या आजारावर अनेक औषधोपचार निघाण्या निघाल्याने हा रोग पूर्णपणे बरा होऊ शकतो. या आजाराबाबत अनेक लोकांच्या मनात शंका आहेत, गैरसमज आहेत. या आजाराला टीबी म्हणून देखील ओळखले जाते. हा आजार मायक्रोबॅक्टेरिया या प्रकारच्या विषाणूमुळे होत असतो. त्यातील मुख्यत्वे मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलॉसिस या प्रकारामुळे माणसाला क्षयरोग होतो. या आजारात पंच्याहत्तर टक्के रुग्णांच्या फुफ्फुसांना बाधा होते, तर काही रुग्णांच्या इतर अवयवांवर देखील याचा परिणाम होतो. क्षयरोग हा मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाच्या जंतूमुळे होणारा अत्यंत संसर्गजन्य रोग आहे. इसवी सन अठराशे ब्याऐंशी साली डॉक्टर रॉबर्ट कॉक यांनी क्षयरोगाच्या जीवाणूंचा शोध लावला. त्यांचा प्रबंध जागतिक शास्त्राच्या परिषदेला मांडला व त्यास दिनांक चोवीस मार्च रोजी मान्यता मिळाली. म्हणून दरवर्षी चोवीस मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग दिन म्हणूनही साजरा केला जातो. क्षयरोगाची लक्षणे. क्षयरोगाचे सर्वात महत्त्वाचे आणि प्राथमिक लक्षण म्हणजे श्वास घेण्यास त्रास होणे. क्षयरोगाचे विषाणू थेट व्यक्तीच्या फुफ्फुसांवर परिणाम करतात, त्यामुळे श्वास घेण्यास अडचण निर्माण होते. भूक न लागणे. भूक न लागणे हे देखील क्षयरोगाचे लक्षण आहे. क्षयरोगामुळे तुमची भूक मंदावते. वजन कमी होणे. तुम्हाला जर भूक लागत नसेल आणि वजन कमी झाले असेल तर क्षयरोग असू शकतो. अशा स्थितीमध्ये डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा असतो. थकवा जाणवणे. क्षयरोगाला भूक लागत नाही, वजन कमी होते, त्यामुळे आपोआपच थकवा जाणवतो. ताप येणे हा क्षयरोग असल्याचे रुग्णाला लक्षण आहे. अंगात ताप असल्याने घाम अधिक येतो, त्यामुळे काही लक्षणे दिसल्यास डॉक्टरांकडे जाण्याचा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जातो.
क्षयरोगावर उपचार. क्षयरोगाच्या उपचारासाठी प्रभावी व गुणकारी औषध उपलब्ध आहेत. दोन, तीन किंवा चार औषधे एकत्रितपणे व कमीत कमी सहा महिने घ्यावी लागतात. रायफाम्पिसिन, आयसोनियाझिड, पायराझिनामाइड, एथाम्बुटॉल, स्ट्रेप्टोमायसिन ही काही प्रतिजैविक औषधे आहेत. मात्र ती डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावीत. उपचारांच्या पहिल्या एक ते दीड महिन्यातच रुग्णाला चांगला गुण येतो. खोकला कमी होतो, वजन वाढू लागते, ताप येणे बंद होते. पण उपचार अर्धवट सोडून देऊ नयेत. असे केल्यास नवीन प्रकारचे क्षयरोगाचे जीवाणू शरीरात तयार होतात व त्यामुळे औषधांना दाद न देणारा घातक स्वरूपाचा रेझिस्टंट क्षयरोग होतो. क्षयरोग झाल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध घेणे गरजेचे आहे आणि तो उपचार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच बंद करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.